कापराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला, देहभावे अहंकार चरणी वाहिला. कापराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला, देहभावे अहंकार चरणी वाहिला. नामस्मरण मात्रे अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तावर द्याया भक्तावर द्याया अंबा प्रसन्न झाली. कापराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला, देहभावे अहंकार चरणी वाहिला. कापराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला, देहभावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित पाहिली अंबेची मूर्ती, कार चरणी वाहिला. कापराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. नित्यानंदे सेवा भक्तिभावे सेवा आईच्या चरणी वाहिली. कापराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला, देहभावे अहंकार चरणी वाहिला.